जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण माहिती घेणार आहोत माझी कन्या भाग्यश्री योजना. काय आहे माझी कन्या भाग्यश्री योजना? तर ही योजना दोन हजार सतरापासून महाराष्ट्र शासनाने अस्तित्वात आणलेली असून या योजनेनुसार पहिली मुलगी जर असेल आणि त्या मुलीनंतर कुटुंबाने शस्त्रक्रिया केली असेल तर त्या मुलीच्या नावे शासनातर्फे पन्नास हजार रुपये दिले जातात. तसेच दोन मुलीनंतर शस्त्रक्रिया केली असेल तर प्रत्येकी पंचवीस पंचवीस हजार रुपये दोन्ही मुलीच्या नावे जमा केले जातात. त्यामुळे आपण किंवा आपल्या परिचयातील कोणी जर या योजनेस पात्र असतील तर त्यांना या योजनेची माहिती द्या आणि त्यांना लाभ घेण्यास सांगा. आता या योजनेसाठी लाभार्थी कोणी असू शकतात आणि काय कागदपत्रे लागणार ते थोडक्यात आपण बघू. एक ऑगस्ट दोन हजार रोजी किंवा त्यानंतर जन्माला आलेल्या मुली. नंबर दोन, मातेला एक किंवा दोन अपत्य कन्या अपत्य असल्यास या योजनेचा लाभ मिळेल. क्रमांक तीन, तिसरे अपत्य असल्यास या योजनेचा लाभ घेता येणार नाही. लाभार्थी हा महाराष्ट्र शासनाचा रहिवासी असावा. माता पिता यांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक आहे. सोबतच ration card, Aadhaar card, bank passbook आणि अपत्य जन्माचा दाखला इत्यादी कागदपत्र आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनाने दोन हजार सतरापासून ही योजना महाराष्ट्रामध्ये लागू केली आहे. आत्तापर्यंत अनेक जणांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. धन्यवाद.